पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, निघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी, विश्रांतीचा ठाव पायी संतांचे अभाव, तुका म्हणे पापी जाती संतांचे अजपे, निघे माझी वाचा तुटी महालाभ फुकासाठी. खानदेशातील अनेक संत मालिकेपैकी गुरुवर्य जगन्नाथ बाबा आंजळेकर या महात्म्यांचा जन्म आंजाळे गावी श्रीसंत आणि झेंडूजी महाराज बेळीकर यांच्या परंपरेमध्ये आणि महाराजांचा अवतार झाला. जगन्नाथ बाबा यांना आणि सद्गुरू तोताराम महाराज गाडेगावकर यांनी अनुग्रह दिला आणि तदनंतर पायी दिंडी परंपरा महाराजांनी सुरू केली. जगन्नाथ बाबा यांनी आणि सर्व संतांच्या क्षेत्राला जाऊन पायी दिंडी, पंढरपूरची तर पायी वारी अखंड अव्याहत सेवा केली, पण त्र्यंबकेश्वरला पायी जात असत, मुक्ताबाईला अखंड पायी वारी अव्याहत सेवा केली, पुन्हा आणि पैठणीची पायी वारी याप्रमाणे आणि सर्व संतांच्या आणि पायी वाऱ्या जीवनामध्ये केल्या. बाबांना आयुष्यही भरपूर लाभलं, भरपूर सेवा आणि बाबांनी केली. बाबांचे काल्याची कीर्तनं आणि अनेक ठिकाणी असायचे. कुठेही गेलं की बाबांचं काल्याचं कीर्तन आणि एक आवडीचे गवळण बाबा नेहमी म्हणायचे जगन्नाथ बाबा, नाच रे कृष्णा तू मला पाहू दे नैनी, नाच रे कृष्णा मला पाहू दे नैनी. सर्व तेहतीस कोटी देव नाचायचे आणि असं आणि बाबांनी आणि वर्णन करावं काल्याच्या कीर्तनामध्ये. आणि जिथे जिथे आणि बाबांचा दिंडी सोहळा त्या त्या ठिकाणी प्रवचनाची सेवा, कीर्तनाची सेवा पायी चालत, शरीर थकलं तरीसुद्धा आणि खांद्यावर हात ठेवून पायी चालायचे. बाबांनी बसून कीर्तन केलंच नाही, उभे राहून कीर्तन आणि बाबांनी आयुष्यभर सेवा केली, वारी केली, परमार्थ केला. तोताराम महाराजांच्या उत्सवामध्ये बाबांची सेवा असायची गाडेगावला. आमच्या दापोऱ्याला बरेच वर्ष बाबा काल्याच्या कीर्तनाकरता आले, त्यांची काल्याच्या कीर्तनाची सेवा असायची. पंढरीची वारी संपली, बाबांचं आणि मठामध्ये कीर्तन झालं. नाही केली तुझी सेवा म्हणून भय वाटत असे जीवा या अभंगावर आणि कीर्तन केलं, आयुष्यभर सेवा केली तरीसुद्धा. आणि बाबा म्हटले, देवा तुझी मी सेवा केली नाही, गाडीमध्ये आणि ज्यावेळी बाबांना बसवलं परत येत असताना आणि पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं चिंतन करीत बाबांनी आणि हे लोकांची यात्रा संपवली. अंजाळे गावी मोठा उत्सव असतो. आषाढ वद्य प्रतिपदा बाबांची पुण्यतिथी असते. पुण्यतिथीच्या आधी आठ दिवस सप्ताह त्या ठिकाणी होतो. मोठा उत्सव बाबांचा त्या ठिकाणी स्मृतिस्थान बांधलेलं आहे, समाधी स्मारक आहे. आपल्या आणि जळगाव जिल्ह्याला आदर्शभूत असे आणि सद्गुरू जगन्नाथ महाराज आंजळेकर. अंजाळे गावाला बाबांचं नाव देऊन दिलेलं आहे. जगन्नाथ नगर हे नाव आणि बाबांचं त्या गावाला दिलेलं आहे. याप्रमाणे असे सद्गुरू जगन्नाथ महाराज आंजळेकर जळगावला नामदेव बुवांकडे यायचे इच्छादेवीला. त्या ठिकाणी बाबांची सेवा असायची. अनेक वर्ष बाबांच्या आणि सेवेचा सहवास आम्हाला लाभला. बामणोदला बाबांचं कीर्तन होतं हो सकाळी आणि पूर्ण गावामध्ये बाबांची पूजा आरती हो फार आणि सर्व आणि मंडळी त्यांना मानत असत. असे सद्गुरू जगन्नाथ महाराज आपल्या या खानदेशामध्ये अवतीर्ण होऊन आणि मोठा भक्ती मार्गाचा प्रचार केला. तुकोबारायांच्या उक्तीप्रमाणे आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया, झाडू संताचे मार्ग. आमचे वैकुंठवासी आजोबा सोनूबाबा आणि त्यांचा चेहरा सारखाच होता असे आमचे वडील आणि सांगत असत. असे वैकुंठवासी जगन्नाथ बाबा आंजळेकर अशा या खानदेशाच्या मातीमध्ये अवतीर्ण होऊन भक्तिमार्गाचा प्रचार संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी केला. वारकरी शिक्षण संस्थेमध्ये आणि जिथे ज्यावेळी कीर्तन असायचे मामांच्या मठामध्ये, आळंदीला फडावर, मुक्ताबाईच्या फडावर बाबा आवर्जून कीर्तना करता यायचे आणि येऊन बसायचे आणि ऐक आवर्जून कीर्तन ऐकत. याप्रमाणे आमचे वडील ज्यावेळी वैकुंठवासी झाले, बाबा मला म्हटले, अरे रामकृष्णाचं काही एवढं वय नव्हतं, कसं काय वैकुंठवासी झाले. <laughs> याप्रमाणे अशा आदरणीय जगन्नाथ बाबा आपल्या या खानदेशामध्ये अवतीर्ण होऊन त्यांनी हा भक्तिमार्गाचा प्रचार केला. प्रबोधन चॅनल या माध्यमातून, प्रबोधन सागर या माध्यमातून बाबांचं अल्पसं चरित्र आणि आपल्यासमोर मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
हे आणि संतांचं चरित्र आपल्याला आदर्शभूत आहे. थोर महात्मे होऊन गेले चरित्र त्यांचे पहा जरा. अशा आणि सर्व महात्म्यांचं हे चरित्र आणि जीवनामध्ये आपण त्यांचं अनुकरण करावं. सिद्धस्य लक्षणाने साधकस्य साध्याने. संत महात्म्यांचं चरित्र सिद्धांचे लक्षणही साधकाची आणि जीवनामध्ये साध्य असतात. या दृष्टीने त्यांच्याही स्मृती त्रिवार अभिवादन करून आणि हे अल्पचरित्र या ठिकाणी मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. याच ठिकाणी थांबतो. तरी न्यूनते परते अधिकते सरते करून घ्यावे हे तुमते विनवित असे. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.